आता आता इकडे एकावन्न म्हणजे इंग्लिश आणि मराठी जी प्रश्नांची उत्तरं देते तिच्या भारताच्या संविधानाचे आर्टिकल शंभर कम्प्लीट झालेत काय सांगताय सर लई शंभर पर्यंत कलम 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 चौदा

ना। कलम पंचेचाळीस इकडून वेगळं येते वेगळं उत्तर देते तिसऱ्या गोष्टीचा वापर करते माय गॉड इज युजिंग ब्रेन सर अठ्ठेचाळीस अनन्या तू ग्रेट बाळा हे बघा आता इकडे बघा वेगवेगळं चाललंय आता उठून तुमच्या लक्षात येईल वेगवेगळं आता ही लिहिते ही मराठी आणि इकडे मिरर मध्ये लिहिते तेच तिकडून मराठी इकडून मिरर मध्ये आहे तिकडे दोन उदाहरण वेगळे चाललेत गणिताचे ऍट अ टाइम एका वेळेला सर तुम्ही खूप एफर्ट्स घेताय या मुलांवर सर आणि असं कम्पलसरी येत एका पेज वरती लिहायला हे बघा असं असं सगळेच लिहिणार यांनी मुलांचं कसं जास्ती पॉवर तयार होते ना त्यांचे दोन दोन ब्रेन ऍट अ टाइम काम करतात ते दोन मेंदू एका वेळेला मी तर कुठे असं आजवर पाहिलेलं नाहीये दिस इज व्हेरी इम्प्रेसिव्ह सर म्हणजे मी नक्कीच पुन्हा इथे व्हिजिट करेन आणि ही एक खूप चांगली संकल्पना आहे सर तुमची मुलांना तुम्हाला सगळ्यांना बेस्ट लक माझ्याकडनं ओके गे। येस मस्त अभ्यास करा सर आहेत